सर्व पालकांनी ही घटना जरूर पाहावी. अर्चनाचे आजोबा हे निमखेडीचे रहिवासी आहे. त्यांच्याकडेच ती शिक्षणासाठी आली होती. तिला चांगलं शिकायचं, मोठं करायचं असं तिच्या कुटुंबाचं स्वप्न होतं. ती अभ्यासातही हुशार होती. अशा वेळी ही अप्रिय घटना घडली, त्यामुळे सर्व कुटुंब हादरून गेलं. चालण्या खेळण्याच्या वयात या चिमुकलीला मृत्यूने गाठलेलं आहे. त्यामुळे शाळा, तिचे वर्गमित्र आणि मैत्रिणी हे सुद्धा सुन्न झाले आहेत. नक्की काय घडलेलं आहे पहा. अर्चना खैरनार ही विद्यार्थिनी धुळे तालुक्यातील निमखेडी जिल्हा परिषद शाळेत शिकत होती. ती पहिलीच्या वर्गात होती. तिचे वय 7 वर्ष होते. शाळेत असताना पेनाचं टोपण तिच्या घशात अडकले. अर्चना ही शाळेत अभ्यास करत होती. त्यावेळी तिने पेनाचं टोपण तोंडात धरलं होतं. अचानक ते टोपण तिच्या घशात अडकलं. त्यामुळे तिला श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. शिक्षकांच्या ही बाब लक्षात आली. त्यांनी तिच्या पाठीवर थापटी मारून टोपण काढण्याचा खूप प्रयत्न केला, मात्र प्रयत्न असफल ठरला. अर्चनाला नातेवाईक आणि शिक्षकांच्या मदतीने धुळे येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र श्वास गुदमरल्याने रुग्णालयातच तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेमुळे संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. शाळा परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. अर्चनाच्या आकस्मिक मृत्यूने शिक्षक, सहकारी, विद्यार्थी आणि पालक यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मुख्याध्यापक सुहास यांनी अर्चनाबद्दल दुःख व्यक्त करताना सांगितले की ती अतिशय हुशार विद्यार्थिनी होती. या घटनेने मुलांच्या सुरक्षिततेबाबत सावधगिरी बाळगण्याची अधिक गरज आहे. पालक आणि शिक्षकांनी मुलांच्या सवयींकडे अधिक लक्ष देणं गरजेचं असल्याचं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलेलं आहे.